पाचलाच निघा, साडेचारच निघायला लागले.
फ्रंट कॅमेरा करा ना मॅम. तुमचा पण आहे, मागच्या पण येते.
म्हणजे असं
हो. मॅडम बॅक
प्रज्ञा, तुम्ही थोडंसं जा, नंतर मागचा घ्या. चला चला जरा. हां, आता आमचा घ्या. हे घ्या प्रज्ञा.
ए प्रज्ञा, घे ना.
हो, त्यांना थांबा,
मला नीट उभे राहू दे.
तोच कंटिन्यू.
बाय बाय. चलो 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 पुढे चलो.
समोर गेल्यावर थोडा घ्या, समोर गेल्यावर थोडा घ्या.
बाय.
तू तिथंच थांब आणि आमची कार.
बाय बाय. मी राहते इथेच. इकडे टाटा कर गौरी.
हाय बाय.
मोबाईल आता वरतून पकडा ना मॅडम, मी संपले.
अब्बा, कुठून पडतंय ते?
असा मॅडम, असा पकडा जरा वर.
आता थांबा, तुम्हाला घेते मी, थांबा जरा. मला पण घे असंच उभं. हो, चला चला. माझं घे थोडं, आम्ही जाताना मग परत.
ते पुढे जा तू, त्यांच्या त्यांच्या पुढे जातो.
मॅडम इकडे बघा.
हा, त्यांच्या पुढे जा.
हां, तुमच्या पुढे जाते ना मी.
हा, त्यांच्या पुढे जाऊ दे, त्या चालत येतात.
बरं बरं, ठीक आहे.